Disha Salian मृत्यू प्रकरणात काल सत्ताधाऱ्यांनी अधिवेशनामध्ये गोंधळ घातला, त्यानंतर आज सुद्धा हा विषय अधिवेशनामध्ये गाजण्याची शक्यता आहे. बिनविरोध निवडून आलेल्या पाच विधान परिषद सदस्यांचा शपथविधी विधान परिषदेमध्ये होणार आहे. आज अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये अंतिम आठवडा प्रस्तावाच्या चर्चेला सुरुवात होईल. उर्वरित विभागांच्या अनुदानावर सुद्धा चर्चा होणार आहे. त्यामुळे आज अधिवेशनामध्ये काय काय नेमक्या महत्त्वाच्या घडामोडी असणार आहेत हे आपण जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी माझी सहकारी आमच्या प्रतिनिधी मनशी पाठक सध्या आपल्याबरोबर जोडल्या गेल्यात. मनशी, वादळी अधिवेशन यावेळेस ठरलेलं आहे. कालही सत्ताधाऱ्यांनीच गोंधळ घातला आणि महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे Disha Salian मृत्यू प्रकरण आणि आदित्य ठाकरेंवरचे आरोप. काय आज सुद्धा हाच मुद्दा गाजण्याची शक्यता आहे आणि आणखी काय काय मुद्दे आज येऊ शकतात?
Disha Salian प्रकरणावरून काल अनिल परब आणि चित्रा वाघ यांच्यातली खडाजंगी अवघ्या Maharashtra नं बघितली आहे. Disha सालियन प्रकरण हे आज पुन्हा एकदा तापण्याची शक्यता आहेच, मात्र कालच महाविकास आघाडीची एक महत्त्वपूर्ण बैठक Congress च्या कार्यालयात पार पडली आणि या ठिकाणी महाविकास आघाडीने एक रणनीती तयार केलेली आहे. कारण अधिवेशनाच्या शेवटच्या टप्प्याकडे आपण येतोय. अधिवेशनाच्या शेवटच्या टप्प्यात असतानाच Disha Salian प्रकरणावरून सत्ताधारीच विरोधकांना घेरण्याच्या तयारीत असताना आता विरोधकांनी मात्र दुसऱ्या बाजूने सुद्धा तयारी सुरू केलेली आहे. अंतिम आठवडा प्रस्तावांमध्ये अनेक महत्त्वाचे मुद्दे आहेत. यामध्ये नागपूरमधला हिंसाचार असेल, त्यासोबतच महिलांवरचे वाढते अत्याचाराची प्रकरणं असतील, कायदा सुव्यवस्थेची स्थिती असेल, या सगळ्या विषयांवरून आता विरोधकच सत्ताधाऱ्यांना घेरण्याची तयारी करतायत.
हम्म
त्यामुळे विरोधक आज अंतिम आठवडा प्रस्तावाच्या वेगवेगळ्या मुद्द्यांवरून आक्रमक होताना आपल्याला दिसतील.
हम्म
शेवटचे दोन दिवस अधिवेशनाचे हे संविधानावर, घटनेवर चर्चा करण्यासाठी राखीव ठेवण्यात आलेले आहेत. खरं तर नाना पटोलेंनी काल मुद्दा उपस्थित केला होता की अशा प्रकारे वेळापत्रक बदललं कसं गेलं, मात्र त्याला सुद्धा मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलेलं आहे.
हम्म
त्याच्यामुळे अंतिम आठवडा प्रस्ताव हा आज आजपासून चर्चेला येईल आणि त्यामध्ये वेगवेगळे मुद्दे चर्चेला येतील.
हम्म
यामध्ये विरोधकच आता सत्ताधाऱ्यांना घेरण्याची तयारी करतायत. दुसऱ्या बाजूने सत्ताधारी सुद्धा Disha Salian प्रकरण लावून धरतील आणि दुसऱ्या बाजूने विरोधकांना घेरण्याचा प्रयत्न करतील.
हम्म
त्याच्यामुळे खडाजंगी ही आज सुद्धा आपल्याला बघायला मिळेल.
निश्चितच
इतर वेगवेगळे मुद्दे आहेत. यामध्ये दादा भुसे यांनी जी काल घोषणा केलेली आहे सीबीएसई शाळांबाबत, त्याचा सुद्धा मुद्दा चर्चेला येण्याची शक्यता आहे.
जी ठीक, मनशी धन्यवाद दिलेली आहे या सर्व तपशिलांसाठी आणि या सर्व घडामोडींवर जरूर लक्ष ठेवून राहा. वेळोवेळी आपण चर्चा करत राहू.
Zee चोवीस तास.